CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत कवडस येथे जलजीवन मिशन अंतर्गत जलसाक्षरता विषयक 2 दिवसीय आदिवासी प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेमध्ये याच पंचतत्वांपैकी जलतत्वावर अतिशय महत्त्वाचे मार्गदर्शन करण्यात आले. या 2 दिवसीय कार्यशाळेचे आयोजन सद्भावना ग्रामीण विकास संस्था वर्धा यांच्या मार्फत करण्यात आले. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत कवडस सरपंच माननीय श्रीमती उषाताई सावळे, ग्रामपंचायत कवडस उपसरपंच माननीय श्री श्रीकांतजी गावंडे, तसेच श्री धनराजजी कोहडे सरपंच पेंढरी, माधुरीताई उईके सरपंच अडेगाव व पविताताई चिखलखुंदे सरपंच देवडी पेंढरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यशाळेमध्ये मुख्य प्रशिक्षक म्हणून श्री सुनील गजभिये व श्री उमेश निनावे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. या प्रसंगी पाणीपट्टीचे महत्त्व, जलजीवन मिशन योजना, पेयजल संहिता अशा विविध विषयांवर प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षण कार्यशाळेत ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सचिव, जलसुरक्षक व पाणीपुरवठा समितीमधील महिला सदस्य सहभागी होते. तसेच माननीय श्री राजेंद्रजी उईके, पंचायत समिती हिंगणा यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थी यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजकरिता हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.